कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ratnagiri जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील किरंबा गावातील डोंगराला तडे गेल्याने रस्ता वाहतुकीसाठी तर धोकादायक झाला आहेच, तर डोंगर कोसळल्यास शिवाजीनगर करंबा गावाला पण धोका निर्माण झाला असल्याने नागरिकांना स्थलांतराचे आदेश भूगर्भ शास्त्रज्ञांकडून पाहणीनंतर देण्यात आले. कोकणात गेल्या काही दिवस कोसळत असलेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या, तर काही ठिकाणी डोंगराला मोठ्या प्रमाणात भेगा गेल्या. त्यामुळे अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका मानवी लोकवस्तीला बसला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली किरंबा गावच्या डोंगराला सुमारे 4 ते 5 फूट खोल भेगा पडल्याने हा डोंगर धोकादायक बनलाय. या डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या लोकवस्तीला भीती निर्माण झाली आहे. तालुक्यातील किरंबा गावात डोंगराला भेगा पडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय आणि प्रशासनाने त्यांना घरे खाली करण्यास सांगितले असल्याने ग्रामस्थ मात्र आम्ही जायचं कुठं असा प्रश्न उपस्थित करत असल्याने प्रशासनासमोर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.
दिला की झाला काय? हा, आता तुम्ही म्हणाल चव्हाट्यात राहा, चव्हाट्यात तिथे व्यवस्था पाहिजे किंवा काय पाहिजे? नुसतं जा म्हटलं की माणसं घरात हलतात काय?
व्यवस्था पाहिजे. व्यवस्था पाहिजे.
चव्हाट्यात किती लोकांना ठेवायचं असा प्रश्न आहे ना.
मग
हां,
सोयी नको काय तिथं कसल्या?
आणि या दिवसात घरी पण तसं कोणाच्या म्हणता येणार नाही ना, दिवस पावसाचे आहेत.
आणि आपण काय तुम्ही सगळे म्हणजे जो तो येतो तो म्हणतो तुम्ही स्थलांतर व्हा, आम्ही व्हायचा कुठे स्थलांतर?
बरोबर.
स्थलांतर जाणार कुठे?
हा भाऊ बरोबर का नाही सांगा तुम्ही, आम्ही होणार कुठं?
शासनाने जशी.
तुझ्या पाठीमागे पण आहे रे, तिथं पण धोका आहे तो.
हे काय कुणी हा बघा, कुणी एका माणसानं केला नाही का कुणी केला नाही, पण आम्ही स्थलांतर व्हायचं कुठे?
तसं काय खाली JCB लावलाय किंवा काय केलंय?
हा बरं, कुणी काय JCB लावलं नाही किंवा कोण बोरवेल का काय काहीच प्रकार झालेला नाही, पण भाऊ चुकी शासनाचीच आहे. मी सांगेन 5 वर्षापूर्वी जर शासन दुर्लक्ष करत नव्हता ना तर आज इथं काहीच प्रश्न उद्भवले नसते.
बरोबर.
हा, 5 वर्षापूर्वीची सगळी गोष्ट आहे, काहीच झालं नसतं असता काहीच.
बरोबर.
पर हे रस्त्याची सोय नको मागायला हवी होती किंवा काय, तेव्हा जर बांधी बिंदी काय घातली नसती तर आज हा प्रश्न उद्भवला नसता. सरपंच पण बघून गेले आणि इथं खाली आमची झाडं आहेत, मला विचारली सुद्धा काकी तुम्ही झाडं तर ही तोडायला, हो म्हटलं तोडायला काय तुम्ही कधीही तोडा, झाडांचं काय घेऊन बसलात?
बरोबर.
हां, मग म्हणजे दुर्लक्ष झालं ना शासनाचा. आणि आता त्यांनी दुर्लक्ष शासनानं केलं ते केलं नाही, आता आम्हाला सांगतात तुम्ही स्थलांतर व्हा, स्थलांतर व्हा. कुठं आम्ही स्थलांतर होणार?
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.